नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एकस्तर योजनाविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. एकस्तर वेतन श्रेणी कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होते, वेतन निश्चिती कशी होते, याबाबतचे नवे नियम कोणकोणते आहेत, याबाबतची संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे घेऊयात. शासन निर्णय सामाजिक प्रशासन विभाग दिनांक सहा आठ दोन हजार दोन नुसार आदिवासी व नक्षलग्रस्त क्षेत्रात काम करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना एकस्तर योजना दिनांक एक सात दोन हजार दोन पासून लागू करण्यात येते. गृह विभागाच्या शासन निर्णय दिनांक सात बारा दोन हजार चार नुसार नक्षलग्रस्त क्षेत्र घोषित करण्यात आले आहे. आदिवासी तसेच नक्षलग्रस्त क्षेत्रात बदली नियुक्ती झाल्यास त्या क्षेत्रात असेपर्यंत पदोन्नतीची वरिष्ठ पदाची वेतनश्रेणी अनुज्ञेय राहते. एकस्तर लाभ हा तात्पुरता लाभ आहे, त्यामुळे विकल्पाची सुविधा नाही. कालबद्ध पदोन्नती किंवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ पूर्वीच मिळाला असेल तर एकस्तर अनुज्ञेय राहणार नाही. त्याचबरोबर ज्या पदास पदोन्नतीची संधी आहे त्यास पदोन्नतीच्या पदाची वेतनश्रेणी अनुज्ञेय राहील. त्याचबरोबर ज्या पदास अकार्यात्मक वेतनश्रेणी लागू आहेत त्यास पुढील अकार्यात्मक वेतनश्रेणी अनुज्ञेय राहतील. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एकस्तरमध्ये वेतन निश्चिती नियम अकरा एक अ नुसार करावी. त्याचबरोबर त्रिस्तरीय वेतनश्रेणी असलेल्या संवर्गासाठी नियम अकरा दोन नुसार वेतन निश्चिती करावी. पोलीस विभागातील प्रशिक्षण केंद्र S I D, C I D, लाचलुचपत विभागामध्ये एकस्तर योजना लागू आहे. अशाच प्रकारच्या कर्मचाऱ्यांच्या रेग्युलर अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.